हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया, गपशप बी Supriya Gurav ह्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लास्टचा व्लॉग मी शूट केला होता 9 मार्चला आणि तो मी तिथेच एंड केला. रुपेशच्या मामाला आपण भेटलो होतो आणि त्याच्यानंतर आता हा व्लॉग मी नवीन सुरुवात करत आहे. तर हा आहे 10 मार्च संडेचा दिवस आणि आम्ही 9 तारखेला रात्री ह्या मावशीच्या घरी आलो होतो. त्यानंतर रात्री इथे जेवलो वगैरे, मस्त झोपलो. आता सकाळ झाली आहे, लवकर उठलो होतो, मे बी 7, 7:30च्या आसपास लवकर उठलो. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली आहे आणि आता निघायची तयारी जात आहे मुंबईला येण्यासाठी. आता आम्ही निघत आहोत. तर तेच इथे मावशीचा बंगला आहे, तर त्याची टूर देते. एंटर केल्यानंतर दोन हे समोर हॉल मी दाखवला. एंटर केल्यानंतर एक मोठासा हॉल होता. त्याच्यानंतर दोन बेडरूमची ओळख करून दिली. त्यानंतर इथे आहे बाथरूम आहे आणि हे भलं मोठं असं किचन आहे, खूप छान किचन आहे. त्यानंतर इथे खाली उतरल्यानंतर इथे सुद्धा दोन टॉयलेट आहेत आणि आता आपण वरसुद्धा जाऊया, पण सर्वात आधी इथे किचनमध्ये फेरी मारून घेऊया. ते इथे नाश्ता वगैरे झाला होता, तर त्याचीच थोडीशी साफसफाई चालू आहे आणि आता आपण मावशीशी थोडंफार बोलूया. या माझ्या मावशी सासू आहेत आणि आम्ही यांच्या घरी आलो आहोत. आपण राहतो कुठे? आपण लांजाला.
हो, वाघरटला.
लांजा वाघरट, लांजा वाघरट की वाघरट?
हा, वाघरट, लांजा वाघरट.
वाघरट, वाघरट या ठिकाणी आम्ही आलो आहोत आणि यांच्या घरी राहिलो काल रात्री. मस्त वाटते खूप.
हा, त्या वाट्या दोन मोठ्या भरून घेतो ना. सगळ्या भरून घ्या. व्हिडिओ कॉल करून पाणी वाटत.
इथे असे वर आल्यानंतर इथे असं पूर्ण ओपन टेरेस आहे. इथे एक वॉशरूम आहे, इथे एक बेडरूम आहे.
वरती आलेली नाही तू?
मग अशी आलेली ना. खूप मस्त असं मोठं वरती टेरेस आहे यांचं. जानकी निवास. रुपेश नाही नाही, शेलार भाऊ हाय करा. आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही येणार आहात.
त्यांना सांगून ठेव चॅलेंज कुठलं.
हो, चॅनल पण सांगते ना.
ऍक्च्युली बघायला पाहिजे आता, आणखीन बघितलं नाही मी.
बघा बघा, आता तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करणार ना. आम्ही काल गेलो होतो लांजा तळवड ह्या गावामध्ये. जेव्हा मी सुरुवात केलेली त्या व्लॉगची, तर तिथे जास्त काही व्लॉग केला नाही, फक्त आम्ही जेवलो त्याची व्हिडिओ केलेली. त्यानंतर त्या नंदूमामाच्या नंतर आम्ही त्यांची जी छोटी बहीण आहे प्रणिता ताई, प्रणिता मावशी, आम्ही त्यांच्या घरी गेलो. तिथे काहीच व्हिडिओ केली नाही, कारण की आम्ही तिथे अगदी धावती भेट दिलेली, कारण की तिथे थांबलोच नाही थोडा, फक्त कॉफी वगैरे प्यालो, बोललो आणि लगेच निघालो. त्यानंतर इथे आलो, ह्या ज्या रूममध्ये आता तुमच्याशी ओळख करून दिली त्यांच्याकडे आलो. रात्री तिथे जेवलो, झोपलो. आता उठून सगळं आंघोळ वगैरे करून आवरले आहे. आता आम्ही इथून निघतो आणि मग पुढचं काय असेल ना प्लॅन ते तुमच्यासोबत पुढे मी शेअर करते. खाली आपण भेटलो किचनमध्ये वनिता मावशींना, तर त्यांच्या ह्या सासू आहेत. <laughs> त्यांच्यासोबत आता एक फोटो काढून घेते. इथे टॅरेसला लागूनच ही अशी मोठीशी अशी बाग आहे, जिथे केळीची झाडं आहेत, नारळाची आहेत. अजून कोणते कोणते आहेत आजी?
आणि ती बाग बाग जगायला पलीकडले.
आता आता इथे अशी कॅमेरा फिरवते, सगळ्यांचेच येतात ते झाडं. हे किती मोठी अशी इथून अशी लांब लचक अशी झाडं आहेत.
इकडे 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 परड्याच्या पलीकडे बाग आहे आमची.
हां, केळ्याची आहे. हां, हे केळाचं आहे ना?
हे केले.
हे केळाचं झाड आहे.
ते एक.
हां, ते एक तिकडे आहे. आणि मोठी मोठी नारळाची झाडं आहेत. दोनच झाडं आहेत तिथे. अजून तिकडे त्या साईडला कोणतं आहे?
तिकडे आहेत पलीकडे. ती पण मग आमचीच बाग.
हां, कोणतं कोणतं झाड आहे पण कशाचं आहे?
नारळी आणि फोपली.
नारळाचंच आहे. अच्छा, नारळी आणि भोपळी.
फोपली.
भोपळी, होपली.
फोपली.
अच्छा, <laughs> आजी सांगत आहेत मला कोणती कोणती झाडं आहेत ती.
आणि ती भाजीची बाग केली.
खूप मस्त आहे. तिकडे भाजीची बाग आहे. अच्छा, मी इथून टॅरेसवरून व्हिडिओ करते.
म्हणजे त्यातला कुलीप काढलेला, ते झोडून ठेवलेलं आहे आतमध्ये.
हां. हां, इथे कोंबडे आहेत बघा खाली. इथून शिमग्याला.
ती कोंबडी शिमक्याला आणून ठेवली त्याच्यात.
अच्छा.
आता आमची माणसं येतील ना मुंबईमध्ये सगळे.
अच्छा अच्छा, शिमग्याला येतील ना आता, तेच ना.
नातू.
आम्ही फक्त महाशिवरात्री निमित्तच येतो ना गावी, वर्षातून एकदाच येतो.
ती घाटकोपरची खोली बघितलेली आहे, पण यांना वागवतो नाही.
अच्छा, एक मिनिट हा. हे असं मस्त मोठंसं टॅरेस आहे आणि मस्त अशी मोठी मोठी झाडी आहेत आणि कसला भारी व्ह्यू दिसतोय.
हे घर पण आधीच बांधून दिलेलं ते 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 हा, हे.
बस तर जा.
केला घेऊ घे आमचा कॅमेरा घेऊन.
गेले कॅमेरा घेऊन मध्ये. बरोबर ना? केस यायला पाहिजे.
आता काकी, आता मावशी हळदी कुंकू लावणार ना, तेव्हा आमचं घे व्हिडिओमध्ये. हा, तुम्ही चहा घेता?
थांबा बाळा, लिपस्टिक लावलेस.
घेऊन जाते कॅमेरा त्याच्या मागे. मम्मी, थांब मम्मी, येऊ की इथे?
काय? थांब आली.
थांब, आता ते मला हळदी कुंकू लावते ना तेव्हा.
मुंबई घातली.
असंच ठेव.
किती बघ तांदूळची पतली.
मुंबईला वेळ असतो, चला लवकर.
कधी कधी पोहोचू आपण? 10 पण पोहोचू ना?
या परत
ते 10पर्यंत पोहोचतो ना?
11 वाजेपर्यंत.
नाही. हा.
तुझं लावू बाळा.
हा लावा.
मला दुसरं झालं
ही कुठे आहे अक्षु?
फर्स्ट आहे, पण सेकंड आहे.
ये.
ओवी पाया पडायच्या मावशी आजीचे.
मला टेकली.
नको नको, तर पाया घे, लावू दे.
लाव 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 लाव. देऊ.
थोडा 8 वाजले सेकंड आहे.
तिला आवडतं.
हा हा हा.
हळूहळू घे, पाया पडून घे. घे अक्षू.
माझे रुपये.
हळदी कुंकू तरी लाव.
अक्षु इकडे, अक्षु इकडे.
अच्छा ठीक आहे, नाही फक्त एक छोटंसं कॅमेऱ्यात घेते, ये.
त्याला मी पकडते.
तिला आवडत नाही.
चॉकलेट खाते.
आता मी बाहेर होतो.
अक्षू घे.
नाही ना, असं काय ना.
मम्मी, मम्मी खाते.
आम्ही पाय.
हम्म?
चला येतो. हा.
ए, मोबाईल चार्जिंगला लावला तर बटन बंदच ठेवला.
हा रे, बटन तसंच चालूच असतं ते ऑटोमॅटिक.
असं आहे, उलटा आहे ते.
तुमची खोली वाटते.
हां,
तू जा एकटी हा.
रुपेश
ती थांब बोलते, थांब ती तुला तुम्ही थांबते बोलते.
हा.
या हो, हे फोटो काढा राजू, सगळ्यांनी या. संकेत या.
समय.
फोटो काढ, व्हिडिओ काढ.
एक व्हिडिओ करते पहिली. वहिनी त्यांना त्यांना बोलून
अक्षय, नंदूबाई ये, तू पण ये.
आणि तू पण
सगळ्यांनी या ना.
असे रे.
व्हिडिओमध्ये ये, एक फक्त छोटीशी.
ए छोटी, ये ये.
तिला नाही, ते स्वतः फोटो भरून भरून काढेल.
ये.
नंदोमा या ना इथे आज एक व्हिडिओ करते, मग फोटो काढते.
ये अक्षु, ये ग.
तिथे तसंच तिथून घे
चालेल.
तू आणि
ओवी आणि झटपट अशी मी ओळख करून देते सर्वांची. तिथे मी उभी आहे, बाजूला आहे रुपेश, तिथे आहे ओवी, ओवीच्या बाजूला आहे आजी, वनिता मावशीच्या सासू, त्याच्यानंतर वनिता मावशीचे मिस्टर आहेत, त्यानंतर बाजूला आहे वनिता मावशी, तिच्या बाजूला आहे अक्षरा, त्यानंतर आहे दादा, वहिनी, तिच्या मागे आहेत वनिता मावशीचे दोन मुलं आणि नंदू मामा. सर्वांना बाय केल्यानंतर पुढे अगदी थोड्याशा अंतरावरती हे मंदिर होतं, श्री नवलादेवी प्रसन्न वाघरट. तर तिथे दर्शन घेतो. नंदू मामा बोलले आता निघतात ते, तर इथे या देवीचं दर्शन करून घ्या. तर तिथे मंदिरासाठी थांबलो आणि मंदिर खूप छान होतं. तर मॉर्निंगला सुरुवात केली आहे प्रवासाची, तर आपण मंदिरात जाऊन एकदा प्रवासाची सुरुवात करूया. आणि या देवीचं आहे श्री नवलादेवी प्रसन्न.
पाय खाली घे बाजू. पाय खाली घे. तुला टीका कुठे लावत बसते? पूजा करायला लागली, बरोबर म्हणले.
नाही ते तुम्ही हे पिया बरोबर. नाही नाही, तो नाही. स्प्राईट पिया. एक लिंबू मारला ना, एक एक नंबर काम आहे. एक लिंबू घेऊया आपण बाहेर असंच.
हो बाळा, ए पप्पा तिला चिप्स घ्या, ती ऐकणार नाही. हळू सोन्या, हळू सोन्या. अरे वा, मस्त आहे बघ हे. बालाजी मंदिरमध्ये असंच असतं. हळू हा ओवी, हळू. पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आणि बाहेर जायचं. अरे अक्षू पाय धुवून निघ. अक्षू हे सगळं प्रसादी आहे इथे. मस्त मठ आहे.
प्रसाद असेल.
बस बस, फोटो काढू नये, बोर्ड लावला.
बोलले तरी पण काढतात ते.
एक नंबर फोटो काढून पुढे आणि विठ्ठल लोक नाही.
हो आता दिसतंय. पावस ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा 2020.
घ्यायचं नाही.
नाही नाही काय नको. खूप क्लीन असं नीट क्लीन मठ आहे. हा हा थांबा. ओवी हाय कर.
कोरडे करायचं तुला? नाही, ते कोरडे करायला दिले.
पाणी बघ.
ना, चारों तरफ समुद्र समुद्र.
म्हणजे महाराष्ट्राने पण डिक्लेअर केलं की कोकण पर्यटन हे दुसरं कुठलं पर्यटन नाहीये ह्याच्यासारखं.
हा, तर पकडा ना.
आरे बीच.
पाणी मग मागे गेलं ना आता.
म्हणलं गणपती जत्रा आहे आरे बीच.
माहिती का?
कोणता हा बोला? आरे आरे ब्रिज ना? आरे आरे ब्रिजला आलो होतो आम्ही आता.
आता एक ऑरेंज आणि तुला दोन्ही मिक्स एक कॉकटेल तुला देतो.
मला काला खट्टा. फोकस ना खाल. फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहोत. आता बरोबर वाजले आहेत 1:45 वाजत आले आहेत आणि आता आम्ही आलो आहोत गणपती मंदिर, गणपतीपुळे ह्या मंदिरात आलो आहोत.
गणपतीपुळे,
रत्नागिरी येथे गणपतीपुळे ह्या मंदिरात आम्ही आता आलो आहोत.
गणपतीपुळे गणपती मंदिर आहे.
गणपतीपुळे म्हणजे तेच गणपती मंदिरच. रत्नागिरी येथील गणपतीपुळे ह्या मंदिरात आम्ही आलो आहोत. गोळा घेतलेला तो फेकला, खाल्ला आहे. आता त्याला फेकायचे चांगला डस्टबिन बघून डस्टबिनमध्ये टाकते आणि दर्शन घेते. मी पहिल्यांदा आली आहे तर मी करते दर्शन करते, तुमच्यासाठी पण व्हिडिओ करते. मलाच नाही माहिती. नाही, घेऊन जा, घेऊन जा, माझा पण घेऊन जा.
दे लवकर.
हे पप्पा ओबी पटकन का पप्पा कसा फेकून येईल.
अरे पण मी काय म्हणतोय, तुला लाईन का मला तिकडे घुसेल ना पण.
ते आउट आहे, ते बाहेर पडतात आपण.
हिचं काय तोंड जीभ बघ. आम्ही लाईनमध्ये चालतोय. पहिल्यांदा आली ना, काय माहिती नाही रे इकडचं काय, पण छान वाटतंय ना.
म्हणून मी तेच इमॅजिन करते. घे ना मला.
आपलं काय म्हातारा सांग.
या.
जा.
असं आपण मातीत गेलेलो ना.
अवे पाहिजे चांगल्यापैकी. ठीक आहे.
हळू. ठीक आहे, प्रसाद आहे.
शिर्डीला कसं असतं?
तसंच आहे ना.
शिर्डीला पैसे घेतात 50 रुपये.
नाही, फ्रीचं नाही, ते वेगळे ते.
माझ्या वर जाऊ.
हो, व्हिडिओ करते रे. आम्ही जस्ट मंदिरातून दर्शन घेऊन आलो आहे, प्रसाद मिळाला आहे. आणि हे मंदिर मी फक्त पिक्चरमध्ये बघितलं होतं नवरा माझ्या नवसाच्या, पण आज स्वतःच्या डोळ्याने पाहिलं, खूप बरं वाटतं. आणि मंदिर खूप छान आहे, पण आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओज वगैरे केला नाही. फक्त आम्ही जेव्हा लाईनमध्ये उभे होतो ना, तेवढीच फक्त व्हिडिओ शूट केली आहे. बॅक कॅमेराने गणपती पुन्हा, सॉरी, मंदिर पुन्हा दाखवते तुम्हाला.
समोर उभे फक्त फोटो काढतो आणि टप्पा लागेल पळत धावत.
पिक्चरमध्ये जेव्हा दाखवलेलं तेव्हा हे बांधकाम नव्हतं केलं होतं. हे जे साईडला जे लावले जाळ्या आहेत अशा, डायरेक्टली समुद्राच्या समोर मंदिर होतं. पण इथे हे असं हे पार्टिशन केलं आहे. इथे बसायला मस्त सीट अरेंजमेंट केली आहे आणि इथे बरोबर मंदिर.
2 तास झाले.
ए सॉरी ओवी, सर सोवी, सिंगल सिंगल ते चल मम्माकडे. अरे पण
ए, एकच लाडू आम्ही देणार होतो, अक्षराकडे बघू नकोस.
हा बैल.
ते बाय बोलले ना खंडोबा.
केस पिकल्या बघ ना तिथे.
चला, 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 चला.
त्यांची थाली पण घेऊन ये गं.
थाली पण मग इकडे शिल्ला रे या चिंटो.
थोडं जरा.
काय करू?
मी पकडलं, गरम आहे ना.
डीप फ्राय.
बस झालं.
बाहेर असे डीप फ्रायच असतात.
हे स्ट्रॉबेरी आहे.
चांगलं आहे.
स्ट्रॉबेरी ज्यूस आम्ही ऑर्डर केलेलं.
हां.
हे आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही आता प्रॉपर असं निघालो आहोत मुंबईला येण्यासाठी. तर आम्हाला मुंबईला येण्यासाठी वाजले होते रात्रीचे 1:30 आणि 1:30 वाजले असल्यामुळे मी रात्री मीरा रोडलाच थांबले. रुपेश, मी, ओवी आम्ही मीरा रोडलाच थांबलो. त्यानंतर सकाळी 5:30ला उठलो आणि विरारला आलो. तर मग मी व्हिडिओ इथे सेंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आतासाठी बाय बाय. पुढे काय मी फोटो अटॅच करत आहे ते सुद्धा बघून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा.